वरून काम करताना.
सलाबचे काम करतात ना.
हा, गाव कुठलं?
जालना जिल्हा, अंबड तालुका.
मग तुमच्या सोबत कोणी आहे का घरचं?
नाही, आता कोण नाही. पहिले होते, आता गेले सगळे.
मग तुम्ही इकडेच राहता?
इथेच राहतो.
ह्याचा इलाज काय केला का नाही?
नाही, आता आता दाखवलं काल जाऊन, पण ते काय मनावर घेत नाही ते डॉक्टर.
ते पूर्ण पाय फुगलाय ना, सुजलाय लय.
हा, फुगलंय.
तुमचं कोण आहे?
मुलगा.
मुलगा आहे. गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूर. काय झाले मुलाला?
मित्राच्या नादाला लागून काय तर खाऊ घातलं त्याला.
मित्राच्या नादाला लागून म्हणजे औषध खाऊ घातलं का? काय झाले? कोण आहे दवाखान्यात?
मुलगी आहे माझी.
काय झाले तिला?
तिला ना मंडईमध्ये स्टॉल आहे ना, आता कोणीतरी मारले लोकांनी.
मारलं? लागले लई?
खूप लागले, टाक पडलं.
होईल बरी. आता काय करायचं, काळजी घे. हा, कब खाया था खाना? 2 दिन.
अरे बापरे.
आराम से खा लो. रुको, भाजी दे. काम नहीं लगा क्या आपको?
नहीं, काम नहीं.
2 दिन से भूखे हो?
अरे बापरे.
राम राम, रामकृष्ण हरी. चला, मी निघाले जेवण वाटप करायला. आजचं पण आपल्याला जेवण एका ताईने दिलेलं आहे त्यांच्या आईवडिलांसाठी, म्हणजे त्यांना आशीर्वाद मिळावा म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिलेला आहे वडिलांच्या. तर मी सांगेलच तुम्हाला की कोणी दिले. आणि जेवण आपल्या इकडं भरलेलं आहे. डिग्गी लावलेली होती, मी उघडले परत. आणि जेवणाचे डबे वगैरे तुम्हाला मी दाखवते पाठीमागच्या ह्यानी. आणि झालंय सगळं जेवण वगैरे तयार मस्तपैकी. तर हे आपले डबे आणि हे सगळी भांडी वगैरे सगळं काय आहे ते घेतलेलं आहे. निघाले. रोहित म्हणते चला यावर, आणि हा येऊन इथं माझ्याजवळ बसलेला आहे. मोत्या, घर सांभाळायचं. हा, मी चालले जेवण घेऊन. हो, चला जाऊया. पसारा थोडासा पडलाय इकडं तिकडं, कारण खूप सारा स्वयंपाक होता ना, म्हणून हा राडा पडलाय. तर आज पण वैशू काही येणार नाहीये, आपल्या मदतीला येणार आहेत मंगेश भाऊ. तर चला निघूया, उशीर होतोय, पुन्हा ट्रॅफिक वगैरे असतं बरंचसं. आजचं जेवण आपल्याला दिलेलं आहे रविताल मोसे यांनी त्यांचे वडील डॅनियल बेंजामिन यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिलेलं आहे. तर डॅनियल अंकल, आपको म्हणजे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच आम्ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. तुमचे दुःख कष्ट सगळे दूर व्हावे आणि तुम्हाला आनंदी सुखकारक जीवन पुढचं मिळो हेच आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. तर आज आपण आणलेलं आहे इकडं भात आहे, वांग बटाट्याची मसाला भाजी आहे, हे डाळ आहे आपण सपक आणलेली, इकडं पोळ्या आहेत आणि जिलेबी आहे. कोण आहे दादा दवाखान्यात?
थोडंच द्या बस.
बर.
आमचं मेहुणे बायपासचं ऑपरेशन झालेले.
बर बर. गाव कुठलं दादा?
आम्ही दौंड मधले.
दौंड मधले. बस का जिलबी देऊ अजून?
ते अजून
पेशंटला पण खायला घाला.
हा, मग.
चपात्या देऊ का दोन तीन?
हा, ते.
गरम आहेत चपात्या, पोटभर जेवा. हा, काय देऊ अजून?
काहीतरी पांघरायला आहे का काही?
आता
नाही, उद्या येणार आम्ही, उद्या.
आज नाही आणलं का?
उद्या परत ये ना, उद्या आणून ठेव.
बरं चालतंय चालतंय.
तिकडे थोडं पुढं बाजूला जा.
हा, उद्या देते. हा, भाजी देऊ?
थोडी भाजी टाका, थोडी भाजी.
बरं ठीक आहे. किती दिवस झालाय काका इकडं?
इकडे 4-5 दिवस झाले हो.
बरं बरं. हा,
आमचा इथं पेपर होता.
कशाचा पेपर आहे मग तुझा?
आमचा इथं नेव्ही मधला पेपर होता.
नेव्ही मधला.
अजून लागलं तर घे इथं बस.
बर बर बर. पोट त्याला चपाती द्या अजून एक.
आम्ही आता इथं नाश्ताच करायला आलो बाहेर, दिसल्यामुळे इकडे
अजून.
बरं बरं, काय
आलो.
हा हा, बरं झालं, पोटभर जेव.
हरकत नाही. जेवलं?
थांब दादा, आपलं कोण आहे दवाखान्यात?
दवाखाना चालक आहे ॲम्ब्युलन्स.
बरं बरं, ॲम्ब्युलन्स चालक आहे का?
हो, तुम्ही जेवा जेवा, काय
बरं ठीक आहे, जेवा. हा, तुमची तर सेवा पहिलं पाहिजे. होय,
तुमची मोठी सेवा आहे.
लांब लांब पेशंट घेऊन जाता का?
बॉडी घेऊन.
अरे देवा, जेवा जेवा, काय लागलं सांगा.
बॉड, अरे देवा. हा, काय नाही, चला लागलं तर घ्या.
हे हा, बसा.
हा, जेवण कसं आहे काका?
एकच नंबरच आहे ते.
चांगलं आहे? <laughs>
जेवायचे?
पोटभर जेवा आणि जाताना घेऊन जावा.
हा हा हा.
काय झालंय दादा पेशंटला?
आणि आता जे छातीवर पाणी भरलं.
छातीत पाणी भरलंय. बर बर, दोन देऊ, अजून एक देऊ चपाती?
दोन येतात, दोन येतात, पकडा.
हा, बस झालं.
हा ठीक आहे.
बस, thank you.
नाही नाही, thank you काही नाहीये. एक मिनिट.
झालंच कॅमेरा
हा,
हा हा, डाल डाल डाल.
हे प्लीज. हाँ, बस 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 बस, शुक्रिया.
खाओ खाओ खाओ.
कोई बात नाही अंकल. काय नाव आहे दादा आपलं?
राम.
राम दादा. कुठले तुम्ही राम दादा?
हा, बीड.
गाव कुठलं तुमचं? बीडचे. इकडं कसं काय आलात?
कामाला असतो, वाडी कामाला.
वाडी कामाला लागलं का काम दादा? दिले दिले.
काम मग जात असतो का, 2-3 दिवस झालं कामच नाही.
कामच नाही, 2-3 दिवस झालं. ठीक, जेवा.
जेव, काय लागलं सांगा.
चपाती दे ना एक.
अजून एक देऊ? हा जेवा.
बस बसा इकडे, बसून जेवा.
हा जेवा तिथं बसून. जेवण कसं होतं?
चांगलं होतं, एक नंबर होतं.
सगळं खाल्लं व्यवस्थित?
सगळं खाल्लं का त्यांचं नाही नाही,
फेकून नाही ना दिला? <laughs> नाही नाही, असू द्या असू द्या. <laughs>
जेवले ना, बस. दे.
हे घ्या, सकाळी नाश्ता करा. हा, गाव कुठलं म्हणलं होतं?
नगर नगर.
हा, नाश्ता करा. कोण आहे पेशंट?
अब्बा की बहन.
अब्बा की बहन. हाँ, क्या हुआ है उनको?
वो जरा दिमाग में कमजोर है ना, इसकी वजह से आर्मी चाहिए.
हाँ हाँ हाँ, चलो उनको भी लेके आओ. हाँ, बच्चों का हाथ पकड़ो, गाड़ी है.
उनको लेके आओ.
काय म्हणताय? नमस्ते. काय म्हणताय पेशंट?
हा, आज झाला ऑपरेशन. हो, हा, ते पण दोन तीन एकदा करतात, ते एकदाच करत नाही.
व्यवस्थित आहे? बर बर.
हा, एकदा इकडे केलं, एकदा इकडे केलं, चाललंय.
हा बर. 2 चपात्या देऊ? 2-3?
दोन चपात्या द्या आणि भाजी द्या.
हा हा
मुलगा आहे हो, 38 वर्षाचा.
हा, काय नाही, होईल नीट लवकर
घेऊन जा,
<laughs>
होईल.
वाटेल बरं.
स्वामीला आठवण करतो आम्ही.
हा, स्वामींनाच आठवण करायची, होतं नीट.
हा.
भात बस, पोटभर जेवा तुम्ही, जेवा आणि मग त्याला घेऊन जावा.
हा हा.
मग हवं तर घेऊन जावा, इथं जेवून जेवून घ्या.
तुम्ही इथं जेवण करा.
नाही नाही, इथं नको, मी जेवतो तिथं. मला आता आजच झालं ना ऑपरेशन, मला बसावं लागतं तिथं.
अजून बर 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 बर.
हम्म.
नमस्ते नमस्ते. काय म्हणताय काका, बरे आहे का तुम्ही? नमस्ते, बरे आहे. आशीर्वाद असू द्या.
नाही हो, नको, तुमचा आशीर्वाद असू द्या असं नाही.
नाही नाही, असं नका म्हणू.
नमस्ते दादा.
नमस्ते नमस्ते.
ओळखलं का?
हो का नाही ओळखणार?
खालून धरा दादा, काका खालून धरा.
खालना हात लावा, हा खालना हात लावा.
हा. तुमचं कोण आहे काका दवाखान्यात?
मला जोडीदार आहेत, बांधकाम पडलाय तो इथं ऍडमिट.
बांध गाव कुठलं?
हे मोळ.
मोहोळच्या. बर बर.
दोन बी पाहिजे.
जोडीदाराला जेवण द्यायचं का?
हा, द्या ना.
बर.
हे करा इथं.
किती देऊ चपात्या? 4 द्या द्या मग घेऊ.
4 बाजा.
हा देतो.
लय लागले का त्यांना?
हा, फ्रॅक्चर झालाय पाय.
पण व्यवस्थित आहेत ना?
हा, व्यवस्थित. ऑपरेशन सोमवार आहे.
ऑपरेशन समोर आहे. बरं ठीक आहे,
काही भाजी वाढली फक्त, हे वाढा, रोटी वाढा दोन.
होतील बरे, काळजी घ्या त्यांची. जिलबी द्या, जिलबी द्या मंगेश भाऊ, जिलबी द्या दोघांना पण द्या.
हो.
अजून द्या थोडी खाऊ द्या. भाजी नको?
नको, बटाटे खाऊ नको मी बंद.
काय झाले पायाला?
हे घ्या दादा.
हे वरून काम करताना पडलं होतं सगळं.
मुलगी आहे ती तुमच्यावर खाना का तुमच्या?
वरून काम करताना.
सलाबचे काम करतात ना मी.
हा, गाव कुठलं?
जालना जिल्हा, अंबड तालुका.
मग तुमच्या सोबत कोणी आहे का घरचं?
नाही, आता कोण नाही आलं. पहिले होते, आता गेले सगळे.
एक रोटी देऊ, इकडे वाढा कणमाग.
मग तुम्ही इकडेच राहता?
एक रोटी देऊ,
इथेच राहतो.
ह्याचा इलाज काही केला का नाही?
नाही, आता आता दाखवलं काल जाऊन, पण ते काय मनावर घेत नाही ते डॉक्टर.
इथं बसून खा. हा थांब थांब,
ते पूर्ण पाय फुगलाय ना, सुजलाय लय.
ते म्हणते हा फुगलंय, काय करावं म्हणजे ते समजेना. आता घरी जावं तो घरी मग लय वेगळं होतं.
वापस येतो जरा, एक हे खतम कर फिर आजा.
हा,
हा थांब थांब थांब,
घरी जायला पैसा बी नाही ना तिथे जायला.
कोणतं गाव?
जालना जिल्हा, अंबड तालुका.
जालना जिल्हा. हा,
इकडे मागं बस, मागं बसून
बाईक वारली ना,
दाखवा.
इथं येतं ये.
बायको वारलेली आहे.
वारली कोण
एखाद्या आश्रमात राहचाल का?
नाही, मुलं आहेत दोन बारीक बारीक असे.
मुलं आहेत दोन. मग आता हे पायाचं एवढं झालंय दांडग काम, कसं पोरांना कोण बघतंय?
घरी आहे. बहिणीजवळ सोडून आलो.
बहिणीकडे आहेत पोरं. चपात्या देऊ का? किती देऊ? 4 देऊ मंगेश भाऊ?
चार ते.
4 चपात्या, जिलेबी आणि 4 चपात्या. दादा कोण आहे दवाखान्यात?
मस्त आहे.
काय झालंय?
काय नाही, जखम झाली पायाला लागला.
गाव कुठलं?
लातूर.
लातूरचं गाव.
प्रॉपर लातूर.
जेवण करा, अजून लागलं तर घ्या. हा, तिकडं कोण आहे ताई पेशंट?
मुलगा आहे.
2 चपात्या देऊ?
हा
गरम आहेत चपात्या, त्याला पण खाऊ घाला. बरं आहे का पेशंट?
पेशंट बरं आहे.
चांगलं? काय झालं होतं?
हा, त्याला का नाही लगेच त्रास होत होता.
किती वर्षाचा आहे?
लग्न झालेलं आहे.
येत आहे पुढं.
बरं झाला का आता?
हा, बरं झालं. 2 दिवस सोमवारी सुट्टी आहे आम्हाला.
गाव कुठलं?
नेवासा.
नेवासेच आहे का?
हा.
जावा, काळजी घ्या. हा, तुमचा पेशंट बरा आहे?
नाही, अजून ऑपरेशनच नाही झाले.
झालं ना?
पाय
होईल होईल, लवकर होईल, होईल, करतील.
काही तिकडे का पुढे दे बघ.
काळजी घ्या. हा,
आता यावंच लागतं.
उद्याच्याला या. हा, उद्या बी येणार. ते गाव कुठलं मावशी तुमचं?
नगर.
नगरच्या. कोण आहे दवाखान्यात?
काय झालं काकांना?
काही वाढले वाढले वाढले.
बायपास. पोळी देऊ का अजून एक? दोघ जण बरे आहेत ना आता? त्यांना बी खाऊ घाला थोडं. हा, त्यांनाच खाऊ घाला थोडं.
हा हा, त्यांनाच खायला.
तुम्ही पण जेवा, दोघं पण जेवा.
हा हा, मिस्टर आहेत ऍडमिट आहे.
हा, कोण आहे हॉस्पिटलमध्ये? काय झालंय?
ते हेड इंजुरी झाली आहे त्यांना, 1.5 महिना झाला, पण ते अनकॉन्शियस आहेत.
खालून धरा, खालून धरा,
दोन आता खालनं पकडा म्हणजे तुम्हाला नेता येईल व्यवस्थित.
नेता येईल व्यवस्थित. तुमचं कोण येत आहे दवाखान्यात?
माझे मिस्टर आहेत.
मिस्टर आहेत. गाव कुठलं? मोरगाव. अजून एक पोळी देऊ का मग? हा हा, बरं आहे का दवाखान्यात आता?
हा, त्या मुलगा आहे
बरं आहे? काय झालं होतं?
डोक्याचं ऑपरेशन केलं.
झालं ऑपरेशन? चल.
ताई खालनं पकडा व्यवस्थित.
आपका कौन है हॉस्पिटल में?
हे रोहित थांब जरा.
आदमी है. गांव कौन सा?
सोलापूर.
क्या हुआ है उनको?
वो पथरी का ऑपरेशन था.
पथरी का ऑपरेशन. अभी ठीक है क्या?
हाँ, अभी ठीक है.
ठीक है.
हाँ.
हो सर.
काय नाही.
घ्या.
चपाती देऊ अजून एक? कोण आहे दवाखान्यात?
मिस्टर आहे.
काय झाले ताई?
किडनी स्टोनचं ऑपरेशन.
हा का? गाव कुठलं? इंदापूरच्या का? वरण जरा जास्त टाकते मी, कारण म्हटलं बस खालून सांडल तिकडून.
हे बघा.
नाही.
हा चला, बस बस.
सासरे.
सासरे आहेत का? गाव कुठलं?
गाव किलीव.
ते कुठं आलं?
अकलूज, पंढरपूर.
अकलूज, पंढरपूर साईड. खालून धरा हात.
हा.
म्हणजे सांडणार नाही, बाकी काही नाही.
हा देऊ?
ताई पोळी अजून एक.
घ्या घ्या.
द्या ना, हाय ना.
हा घ्या, काही प्रॉब्लेम
हा, जिलेबी पण एक द्या.
बरं आहे का आता सासऱ्यांना? द्या द्या, जिलबी द्या.
नाही. ठीक आहे ठीक आहे.
हा बस चल.
Thank you, thank you.
दवाखाने में कौन है?
मरत.
क्या हुआ है मर्द को?
मेंटल.
मेंटल हो गए. गांव कौन सा?
सातारा.
सातारा.
हाँ हाँ, इसमें
इधर खाना खाओ, फिर उनको लेके जाओ.
जळगाव घ्या.
देना अभी एक ही में लेके जाएगी.
मला आहे ना, हा ह्याच्यातच द्या, दोन चपाती द्या आणि हा
इलाज चल रहा है ना अभी? ठीक हो जाएगा, आप ध्यान
हाँ चालू.
अजून एक चपाती द्या.
दो थोड़ा, ठीक हो जाएगा.
भाजी मला आहे ना, वरण कमी द्या, भाजी जास्त द्या.
दवाई अच्छी रहती है.
भाजी ते तिला बी टाका थोडीशी पेशंटला.
कितने बच्चे हैं?
एकच
पेशंटला
रोटी अजून एक हवी ना?
लड़का है, ठीक, कोई बात.
हा चपाती द्या, थोडी भाजी टाका. वरण एकदम थोडं.
भात नको?
वरण भात थोडासा द्या, थोडासा एकदम भात खात नाही.
कोण आहे ताई तुमचं दवाखान्यात?
मुलगी आहे माझी, तेच आहे मानसिक तिचंच.
काय झालं तिला? मानसिक. हा ठीक आहे, होईल लवकर नीट.
घ्या
जिलेबी तिला आवडते गोड जिलेबी.
द्या द्या जिलेबी द्या मग.
घ्या घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
हा हा चला.
द्या एक अजून.
हा द्या द्या द्या. उद्या जास्त आणेल मी लाडू. ठेवा.
चालेल चालेल.
चला. हा तुमचं कोण
माझी.
कोण इथं?
आहे?
मुलगा.
मुलगा आहे. गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूर. काय झाले मुलाला?
मित्राच्या नादाला लागून काय तर खाऊ घातलंय त्याला.
मित्राच्या नादाला लागून म्हणजे औषध खाऊ घातलं का?
मित्रांनी काहीतरी खाऊ घातलंय. हा
बरं आहे का आता तो?
हा बरं.
बरं बरं.
थोडं होता बाबा, लांब जायचं.
हो, नाही सांगणार, काळजी ना करू.
नाही ना, काय नाही होणार.
हा मग भाजी द्यायची दिली ना? हा ठीक आहे, चला
बस.
त्याला पण जीव घाला.
हा, 18 वर्ष.
बरं आहे ना आता तो?
हा, आता बरं.
किती दिवस झाले इथे?
5 दिवस झाले.
चांगला होईल.
बरं बरं, आशीर्वाद द्या बाबा.
नाही, आशीर्वाद आहे. <laughs> काय नाही, चांगला होईल.
ठीक आहे. मामा जेव्हा व्यवस्थित काय लागलं तर सांगा.
आशीर्वाद आहे की अंकलने जेवण दिलेलं आहे, त्यांना म्हणा खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला.
हे घ्या, चालेल ना गोड?
अन्न ते पूर्ण हे.
ब्रह्म आहे. हा, तुमचं कोण येत आहे दवाखान्यात?
आत्ताच डिस्चार्ज केला.
आता छान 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 छान.
कशाला खोटं बोलायचं.
घरी घरी जा बरं माय.
चांगले, चला चांगलं घरी जावा, जेवण
होय,
घरीच चाललं आता जेवण.
जेवण करून जा.
जेवण करून तोंड गोड करून जा. थांब थांब थांब. छान होय, छान होईल मस्त.
याच्यात दे आई पैसे.
काळजी घ्या आजी. हा छान.
खरं बोलायचं बाबा, खोटं नाही.
नाही नाही, छान छान, उलट छान, चांगलं छान.
चांगलंय चांगलंय.
काय झाले? कोण आहे दवाखान्यात?
मुलगी आहे माझी.
काय झालं तिला?
तिला ना मंडईमध्ये स्टॉल आहे ना, तर कोणीतरी मारले लोकांनी.
हा, मारलं, लागले लई?
हा, खूप लागले, टाके पडले.
होईल बरी, आता काय करायचं, काळजी घे. हा,
तिथं छोट बाळ आहे ना, 5-4 महिने वर्षाचं आहे.
बाळे.
छोट मुलगा आहे 4 वर्षाचा. मग आपला डबा नाही आणला ना.
बर बर, उद्या पण लवकर या.
असू दे, असू दे, घेऊन जा घेऊन जा. उद्या पण आहे 7, 7:30 वाजे येतो आम्ही.
हा, 7, 7:30 ला लवकर या. हा हा.
आम्ही येतो 7 वाजेपर्यंत.
कब खाया था खाना?
2 दिन हो गए.
अरे बापरे,
2 दिन खा, आराम से खा लो. रुको, भाजी दे. काम नहीं लगा क्या आपको?
नहीं नहीं, कम नहीं है.
2 दिन से भूखे हो?
अरे बापरे.
चलता है.
कोई चलता है.
हा खाओ.
भाजी वाड़ा थोड़ी सी तिकट. आज जिसने खाना दिया ना उनको बहुत आशीर्वाद दो. हाँ हाँ, पेट भर के खा लो.
चलो.
गाव कुठलं आहे?
औरंगाबाद.
औरंगाबाद.
इलाज करायला लागला पण करेना नाही काय, एक दीड महिना.
घरचं कुणी आलं नाही का सोबत?
नाही, कोणी नाही, सगळं.
कोण नाही, सगळे वारलेत. प्या, हे असं मध्ये घालायचं, जरा ह्यानी वडायचं. ऍपल घेऊन देऊ का थोडे तिथले, अर्धा किलो?
हा.
हा हा ठीक.
देऊ का?
हा, तुमचं कसे किलो आहेत दादा?
100 रुपये.
अर्धा किलो द्या ना त्यांना, चांगले बघून द्या. हा ठीक. लय आहे का जखम? लय आहे?
हा.
काय सांगितलं डॉक्टरांनी?
काय डॉक्टर, 1.5 महिना झाला इलाजच करेना काय. पट्टी करायला गेलो तर पट्टी बी आता नाही केली.
ऑपरेशन करायचं डोळ्याचं?
हा, डोळाच काढून टाका म्हणलं.
हा हा.
काम धंद्याचं होतं माझ्या मागं मोरं कोणी
आई वडील घरी, भाऊ वगैरे?
कोणी नाही ना सहारा एकटा.
मी सांगते एका ठिकाणी, तिथं राहचाल का तुम्ही?
हा.
तुम्ही राहचाल का तिकडं आश्रमात राहचाल?
हा. हा.
बरं, विचारते मी.
करा आश्रमात, करा आश्रमात.
उद्या उद्या या इथं. राहचाल?
हा.
इलाज करू आपण डोळ्याचा.
हा.
इथं येचाल का उद्या?
हा, उद्या येतो.
इथंच यायचं 7, 7:30 ला.
हा, 7च्या पहिलेपासून 6ला.
हा, बर बर बर.
हा या या.
आणि तेलकट खाऊ नका,
त्या बस स्टॉपला बसले तरी चालेल.
नाही, त्याच्यामुळं.
हे खायचं.
हा.
हा, भांडणं करायचं नाही, दारू वगैरे प्यायचं नाही.
नाही, दारू नाही, पुडे नाही, तमाखू नाही, काय नाही.
नाही, मला कळलं कळलं, मला कळलं. काळजी घ्या. हा, मी उद्या येते.
200 होते, 180 टाका.
हा ठीक आहे. हा हो हो, करते करते.
खरंच आहे.
आश्रमात पाठवते तुम्हाला.
आश्रमला पाठवा.
हो, पाठवते पाठवते. हा, बघू आपण डोळ्याचं पण. हा, उद्या या 7:30 वाजता. हा ठीक. हा, म्हणलं वडापाव वगैरे नको द्यायला, तेलकट आहे, डोळ्याला लय जखम आहे, पूर्ण वास येतोय, पूर्ण इकडून पस निघतोय, ते काय तिकडून पस निघतोय.
नाही, बरोबर आहे. अरे देवा.
म्हणलं उद्या सकाळी बघू, काहीतरी करते. कोणीच नाही म्हण, बहीण भाऊ आई वडील कोणीच नाही. आतापर्यंत जे जेवणाची मदत झाली आहे हे दुसऱ्या वेळेस आहे. तर सुलमिल मॅडम आणि रविताल मोसे या दोघींनी मिळून म्हणजे कॉन्टॅक्ट करून मला आतापर्यंत मदत केलेली आहे. आणि आजचं जे जेवण होतं ते डॅनियल अंकलच्या वाढदिवसानिमित्ताने होतं. अंकल, तुम्हाला खूप सारा आशीर्वाद आहे, खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुमचं आयुष्य निरोगी आणि उदंड लागो हेच आम्ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आज जितक्या बी लोकांनी जेवण नेलं आणि जितक्याही लोकांना आम्ही अन्नदान केलं त्यांचा प्रत्येकाचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला लागणार आहे. अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान काहीच नाहीये आणि तुम्ही आज ते खूप छान वाढदिवसानिमित्ताने आमच्या ह्या 125 लोक जेवली, तर खूप छान जेवण पण इतकं पुरवठा आलं, जेवणच संपत नव्हतं.
125 लोक जेवली. 125.
आहे का नाही मंगेश भाऊ?
हो.
हा, म्हणजे जेवणाला पण बरकत आली. म्हणतात ना, जिथं चांगलं करत असेल तिथं आशीर्वाद आणि बरकता पण येते. तर परत एकदा डॅनियल अंकलच्या पूर्ण कुटुंबाला, इथं सगळे ज्या लोकांनी जेवण नेले त्यांचे खूप आशीर्वाद आहेत आणि मंगेश भाऊचे खूप खूप धन्यवाद, कारण आज मंगेश भाऊंचा खूप मोठा सपोर्ट मला मिळतोय. मंगेश भाऊ इकडून 20 किलोमीटरहून येत आहेत. जेवू वाढायला मला एकटीला होत नाहीये, वैशूला घरी खूप सारं काम असतं. मंगेश भाऊ म्हणले हे तरी सेवा मी करू शकतो ताई, मी नक्की येईल. तर खूप खूप धन्यवाद, तुम्हालाही आशीर्वाद आहे तिथल्या लोकांचे.
आमच्या सर्वां.
पहिला तर ताईंचे खूप मनापासून आभार. त्यांनी दिलेल्या सहकाराबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी केलेली ही सेवा जन्मजन्म असेच पुढे चालू राहावं. आमच्याकडनं जी काय सेवा की जी काय मदत आमच्याकडनं पुढे वाटचालीसाठी काय लागेल, आम्ही करतच राहू ताईंना मदत त्या पद्धतीने. खूप खूप धन्यवाद त्यांचे परत एकदा आणि त्यांचे सहकारी.